अमरावती लोकसभेची आता जय्यत तयारी सुरू आहे. अमरावती लोकसभेमध्ये बळवंत वानखडे, नवनीत राणा आणि दिनेश बुब यांच्यात खरी लढत जरी असली तरी आनंदराजजी आंबेडकर यांचासुद्धा या मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे आणि या उमेदवारी अर्जामुळं सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. नवनीत राणा भाजपच्या, दिनेश बुब प्रहारचे, तर बळवंत वानखडे काँग्रेसचे उमेदवार आहेत. खरी लढत कोणात आहे हे जरी आज सांगता आलं नाही तरी दिनेश बुब मात्र तिघांचं गणित बिघडवल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचं कारण असं की मेलघाट मतदारसंघ हा राजकुमार पटेल यांच्या ताब्यात आहे. अचलपूर मतदारसंघ हा बच्चू कडू यांच्या ताब्यात आहे आणि जवळपास सेनेचे या जिल्ह्यात बराच प्रभाव असल्यामुळे सेनेची मतं कोणाकडे जातात याकडे आपण गरजेचं लक्ष देणं गरजेचं आहे. दिनेश बुब हे मूळचे शिवसैनिक आहेत आणि त्यांचा अमरावती शहरामध्ये बराचसा सामाजिक कार्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि हे दिनेश बुब हे शिवसैनिक असल्यामुळे शिवसेनेचे खरे मतं दिनेश बुबला तर पडणार नाहीत का, अशी चर्चासुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये ऐकायला मिळत आहे. बळवंत वानखडे यांना काँग्रेसमधील दिग्गज नेते यांनी पुढाकार जरी घेतला असला तरी बळवंत वानखडे यांना निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसकडे आहेच, तसेच मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेची सुद्धा आहे. परंतु शिवसेना आतल्या गोटातून काय निर्णय घेते?